आमदार राजेश बकाने मतदारसंघातील विविध प्रश्न सोडवण्यासोबतच घेत आहेत जनतेच्या आरोग्याची काळजी. पुलगावातील आरोग्य शिबिर ठरले ऐतिहासिक. पुरुष महिलांसह बालकांचीही आरोग्य तपासणी. आमदार राजेश बकाने यांच्या पुढाकारातून पुलगावात येथे भव्य आरोग्य शिबिर. विकासाची खरी व्याख्या ही केवळ रस्ते, पूल, इमारत यापुरती मर्यादित नसून सक्षम नागरिक व निरोगी समाज ही खरी सामाजिक प्रगती आहे, यावर ठाम विश्वास ठेवते देवळी पुलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश बकाने यांनी जनतेच्या आरोग्यासाठी भव्य, निरामय व मोतीबिंदू विरहित वर्धा जिल्हा आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन पुलगाव येथील आर के हायस्कूल येथे करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये जनतेने उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. हे शिबिर म्हणजे राजेश बकाने यांच्या सक्रिय लोकप्रतिनिधित्व शैलीचा उत्कृष्ट नमुना ठरला. या आरोग्य शिबिरात एकूण पाच हजारांच्या वर नागरिकांनी सहभाग नोंदवला असून यामध्ये महिला, पुरुषसह बालकांचाही सहभाग होता. या शिबिरात मोतीबिंदू तपासणी, विविध आरोग्य तपासणी, रक्त तपासणी, आयुष्यमान भारत कार्डसह विविध आरोग्यविषयक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. तसेच गरजवंतांना चष्मे देण्यात आले. तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी आवश्यक त्यांची नोंदही घेण्यात आली. हे शिबिर म्हणजे केवळ आरोग्य तपासणी नव्हे, तर बकाने यांच्या नेतृत्वाखालील राजकीय संवेदनशीलतेचे आणि लोककल्याणकारी कार्यपद्धतीचं जिवंत उदाहरण ठरलं आहे.
या ठिकाणी आम्ही जे शिबिर आयोजित केलं, हे शिबिर शासन आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलं. यामध्ये आशा वर्कर असेल, अंगणवाडी सेविका असेल, आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी असतील, यांनी सगळ्यांनी खूप मेहनत केली आणि मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि ही संकल्पना या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय पंकजजी भोयर यांनी आम्हाला सांगितली आणि या ठिकाणी आम्ही हा संकल्प केला की मोतीबिंदू मुक्त हा जिल्हा आम्ही यावेळेस करू आणि मोतीबिंदू मुक्त करण्याचा उद्देश या ठिकाणी असताना आम्ही त्यांचे ऑपरेशन सुद्धा या ठिकाणी सेवाग्राम असेल, सावंगी असेल, आमचं जिल्हा रुग्णालय असेल आणि काही डॉक्टर असोसिएशननी सुद्धा आम्हाला या ठिकाणी मदत केली आहे. शासनाची चांगली मदत झालेली आहे आणि कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची सुद्धा या ठिकाणी चांगली मदत झालेली आहे. आणि या शिबिराला मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्तपणे प्र-, प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी साधारण सहा ते सात हजार रुग्णांना सेवा देण्याचं काम मी या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे मोतीबिंदू डिटेक्ट झाले, त्यांचे ऑपरेशन झाले की नाही याचा पाठपुरावा माझ्या ऑफिसमधून शासनाकडे, डॉक्टरांकडे, या सगळ्यांकडे करणार आहे आणि त्यांचे सगळ्यांचे ऑपरेशन येत्या तीन चार महिन्यामध्ये झाले पाहिजे या दृष्टीने मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.